अथ पंचदशोध्या श्रीभगवानुवाच ऊर्ध्व मूल यस्च यस्तं वेदस छंदांशी श्री भगवान म्हणाले आदिपुरुष रूपी मूळ असलेल्या ब्रह्मदेव फांदी असलेल्या ज्या संसार रूप अश्वत्थ वृक्षाला अविनाशी म्हणतात तसेच वेद ही ज्याची पाने म्हटली आहेत त्या संसार रूप वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्त्वतः जाणतो तो वेदांचे तात्पर्य जाणणारा आहे अधोर धोम प्रसुतास्त शाखा गुणप्रबुद्धा विषय प्रवाला अधश्च मूलान्यनुसंततानी कर्मानुबंधिनी मनुष्यलोके त्या संसार वृक्षाच्या तिन्ही गुणरूप पाण्याने वाढलेल्या तसेच विषयभोगरूप देव मनुष्य आणि पशु पक्षादी योनी रूप फांद्या खाली व वर सर्वत्र पसरल्या आहेत तसेच मनुष्य योनीत कर्मानुसार बांधणारी अहंता ममता आणि ही, खाली आणि वर सर्व लोकात व्यापून राहिली आहेत न रूपमत्स्येह पलभ्यते। नांतो न चा संप्रतिष्ठा अश्वत्थमूल मसंग शस्त्रेन दृढेन छित्वा, या संसार वृक्षाचे स्वरूप जसे सांगितले आहे तसे येथे विचारकाली आढळत नाही कारण याचा आदी नाही अंत नाही तसेच याची उत्तम प्रकारे स्थिरताही नाही या अहंता ममता आणि वासनारूपी अतिशय मुळे असलेल्या संसार रूपी अश्वत्थ वृक्षाला बळकट शास्त्राने कापून तत पदम तत्परी यस्मिन गता भूयाम एव चाध्यम पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रसृता पुराणी त्यानंतर त्या परमपदरूप परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोधले पाहिजे जेथे गेलेले पुरुष संसारात परत येत नाही आणि ज्या परमेश्वरापासून या प्राचीन संसार वृक्षाची प्रवृत्ती परंपरा विस्तार पावली आहे त्या आदिपुरुष नारायणाला मी शरण आहे अशा दृढ निश्चयाने त्या परमेश्वराचे मनन आणि निधी केले पाहिजे निर्माण मोहार्जितसंगदोषा विनिवृत्त कामानवेर विमुक्त सुख दुःख पदं पदम ततः ज्यांचे मान व मोह नष्ट झाले ज्यांनी रूप दोष जिंकला ज्यांची परमात्म्याच्या स्वरूपात नित्यस्थिती असते आणि ज्यांच्या कामना पूर्णपणे नाहीशा झाल्या ते सुखदुःख नावाच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले ज्ञानीजन त्या अविनाशी परमपदाला पोचतात न तद्भा सयते सूर्यो न शशांको न पावक यद्गतवान निवर्तन ते तद्धाम मम या परमपदाला पोचल्यावर माणसे फिरून या संसारात येत नाहीत त्या स्वयंप्रकाशी परमपदाला ना सूर्य प्रकाशित करू शकतो ना चंद्र ना अग्नी तेच माझे परम धाम आहे अमेवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनसष्ठानंद्रिया प्रकृतिस्थानी कर्षती या देहात हा सनातन जीवाचा माझाच अंश आहे आणि तोच प्रकृती स्थित म्हणाला आणि पाचही इंद्रियांना आकर्षित करतो शरीरम यद्नोतीच्या पिप्रामतीश्वरा घृहत्वेतान संयाती वायुर्गंधाने वासयात बारा वासाच्या वस्तूतून वास घेऊन स्वतःबरोबर नेतो तसाच देहादिकांचा स्वामी जीवात्माही ज्या शरीराचा त्याग करतो त्या शरीरातून सहित इंद्रिये बरोबर घेऊन नवीन मिळणाऱ्या शरीरात जातो चोत्रम च च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते हा जीवात्मा कान डोळे त्वचा जीभ नाक आणि मन यांच्या आश्रयानेच विषयांचा उपभोग घेतो उत्क्रामंतम स्थिद वापी भुंजाण वा गुणान्विमुणापशती पश्यती ज्ञानचक्षुष सोडून जात असता किंवा शरीरात राहत असता किंवा विषयांचा भोग घेत असता किंवा तीन गुणांनी युक्त असताही त्या आत्मस्वरूपाला અજ્ઞાની લોક ઓળખત નહી કેવળ જ્ઞાનરૂપસૃષ્ટિ અસલે વિવેકે જ્ઞાની તત્વત ઓળખતા યતંતો યોગિનચન પશ્યતામન્યવસ્થિતો પ્રકૃતામાનો નયન પશ્યંત ચેતસ યોગીજનિ આપ્યા હૃદયાત આલે या आत्म्याला प्रयत्नानेच तत्वत जाणतात परंतु ज्यांनी आपले अंतकरण शुद्ध केले नाही असे अज्ञानी लोक प्रयत्न करूनही या आत्मस्वरूपाला जाणत नाहीत यादित्यगतम तेजो ते या चंद्रमसी चाग्नो तेजो विधिमामक सूर्यामध्ये राहून जे तेज सर्व जगाला प्रकाशित करते जे तेज चंद्रात आहे आणि जे आग्नीत आहे ते माझेच तेज आहे असे तू जाण भूतानी धारया मोजसा पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूक्त्वा रसात्मका आणि मीच पृथ्वीत शिरून आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि रसरूप अर्थात अमृतमय चंद्र होऊन सर्व वनस्पतींचे पोषण करतो અહો વૈશ્વાનરો ભૂતો પ્રાણીના દેહમાશ્રિતા પ્રાણાપાનસમાયુક્ત પચા મિન ચતુર્વિધ મીજસંચર રહેનારા પ્રાણવું સંયુક્ત વૈશ્વર અગ્નિરૂપો चार प्रकारचे अन्न पचवि हृदय सन्नीविविष्टो मतः स्मृतीर् पोहनं च वेदेश्च सर्वेरहमेव वेद्यो वेदांत वेद विदेव चाहं। मीच सर्व प्राण्यांच्या हृदयात अंतर्यामी होऊन राहिलो आहे माझ्यापासूनच स्मृती ज्ञान आणि अपोहन ही होतात सर्व वेदांकडून मीच जाणण्यास योग्य आहे तसेच वेदांताचा कर्ता आणि वेदांना जाणणाराही मीच आहे द्वामीमो पुरुषो लोके क्षर सर्वाणि भूतानी कूटस्थोक्षर उच्चते विश्वात नाशवान आणि अविनाशीही असे दोन प्रकारचे पुरुष आहेत त्यामध्ये भूत मात्रांची शरीरे हा नाशवान आणि जीवात्मा अविनाशी म्हटला जातो उत्तम पुरुषस्थवन्यह परमात्मेतोदाहृत यो लोकत्रय माविश्यवर्तव्यव्य ईश्वर हा परंतु या दोन्हींपेक्षा उत्तम पुरुष तर निराळाच आहे जो तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वांचे धारण पोषण करतो याप्रमाणे तो अविनाशी परमेश्वर आणि परमात्मा असा म्हटला जातो अस्षरमतो हमक्षरादपी सोत्तम अतोस्मी लोके वेदे च प्रचिह पुरुषोत्तम कारण मी नाशवान क्षेत्रापासून तर पूर्णपणे पलीकडचा आहे आणि अविनाशी जीवात्म्यापेक्षाही उत्तम आहे म्हणून लोकात आणि वेदांतही पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहे यो मावेम समूढो जानाती पुरुषोत्तम स सर्व भीतजिती सर्वभावेन भारता हे भारता जो ज्ञानीपुरुष मला अशा प्रकारे तत्वत पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो सर्वज्ञ पुरुष सर्वरीतीने नेहमी मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो इति इतिगृत शास्त्रमेदमुक्त मयानघ एक बुद्धिमान्यास कृतश्च कुर्त, भारत हे निष्पाप अर्जुना असे हे अति रहस्यमय गुप्त शास्त्र मी तुला सांगितलेले आहे याचे तत्वत ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो ओम तत्सदिती श्रीमद्भगवद्गीता सुपत ब्रह्म ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे पुरुषोत्तम योगो नाम पंचदोध्याय